गुड मॉर्निंग सर्वांना. कशा सगळ्या मस्त म्हणजे सकाळच्या वाजलेले आहेत सहा. आणि विषय असा आहे की घरचे काय झालेत, आळशी झालेत. म्हणजे रात्रभर मोबाईल बघायचं, सिरियल बघायची, बारा बारा वाजता जागायचं आणि सकाळी उशिरा उठायचं आठ आठ वाजता. पूजा तर कधी कधी साडेआठ वाजता उठते, आई तर लय ओरडते. मग मी ह्यांची सवय मोडायचा काहीतरी प्लॅन केलाय. म्हणलं सकाळ सकाळ ह्यांची जरा थोडीशी आपण चेष्टा करा, म्हणजे प्रँक उडवावा, ह्यांची झोप मोड घालवावा. आणि हे मी रोज करणार, जर ते उठले नाही तर मी हे रोज करणार. आता हे जे माझ्या हातामध्ये काय दिसतंय, लिंबू. आता प्रत्येकाच्या जाऊन तोंडात पिळणार आहे मी, उठा म्हणणार आहे. आणि जोपर्यंत हे रोज उठत नाही तोपर्यंत रोज सकाळी सहा वाजता उठणार, त्यांच्या तोंडात लिंबू पिळणार. सहालाच उठायचं सवय लावणार आहे मी सगळ्यांना. सगळेजण झोपले तर इकडे बघा, आई आप्पा हे बघा इकडं. पूजा तर कधी उठतच नाही टायमावर. शंभू तर काय नुसता पडेलच असतो, नुसता झोपलाय. हा आई आई पण झोपली हा, निवांत झोपली. आई I good morning. I I good morning, good morning, good morning. काय झालं, काय झालं,
काय केलं?
काय झालं, काय वाटतंय, काय झालं?
काय काय केलं काय केलं तू?
अगं उठ की, किती वाजले? सहा वाजले. कप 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 सहा वाजले, उठ की. इतका उशीर झोपतात का? रोज तर उठते की चला जायचंय म्हणून. हा काय होत, काय होत? काय नाही, लिंबू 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 प्यायलेलं चांगलं असतं. सकाळ सकाळ पाणी टाकून प्यायचं. मी फक्त पाणी नाही, फक्त लिंबू पाजले.
निदान लिंबू सरबत राहणार का नाही मग पाजायचा.
लिंबू सरबत काय तरी चेष्टा करत सकाळ. बच्चे बच्चे
मी जागा घालतोय गं बस.
काय काय काय
मला माहिती,
काय काय माहिती, काय माहिती?
मला माहित नाही कसं आहे मग. लिंबू पिळलं तोंड.
हा पाणी ऐकलं बाई.
मी जागाच आहे की पण.
आपा फसलं. आता पूजा कर जाऊ.
हम्म. काय करता तुम्ही? तुम्हाला हा? काय करताय? अरे का, उठी करताय.
उठकी.
काय करणार आहे मी उठून?
काय करणार आहे? माय बोकांडी बस.
नाही, नाही.
काय लागा, काय उठून करणार आहे?
काय करणार आहे सांगा.
उठकी, व्यायाम बियाम करावं, ते ढेरकंड कमी करावं पुढचं. हा, चालायला जावं जरा थोडस, घरात लावरावं, बाहेर बघ पाऊस किती पडतोय, समजता तुला? हा.
ओ, गं
कृष्णाच्या
आयो, लिंबू पिळताय तुम्ही.
हे, खाला करून पोरग उठ.
कृष्णा पप्पा लिंबू पिळताय, तोंड उघडं ठेवू नको.
हे पोरग उठल की तुला तुला कळत का?
निघले तुम्ही.
पोरग उठल की ग. हा,
कसं अपलोड केले?
झोप मोड म्हणजे तुझ्या बापाने झोपलो होतो इतक्या वेळ, होय ग? का अं, बाहेर आपल्या बी एम डब्ल्यू लागली का माड्या माड्या चालल्यात का प्रॉपर्टी पडून पडली? हा, उठून जरा काम धंदा कर की जरा, उठ ना.
बाप नाही,
काम धंदा नको करू पण
बाप नाही, तुम्ही आहे म्हणून मी झोपते.
मी आहे म्हणून झोपते वय, म्हणजे माझ्या नारड्या पाय द्यायचं का? गप, तुला काय करायचंय?
मग आंबट होत.
उठके कुठं मला रात्री झोपून देत नाही तर उठके. हा, उठके. प्लॅन फसला इथला. आता शंभूराजे झाली का झोप? राज, झोप झाली का? हा, झोप झाली का? झाली का झोप झाली का? हा, झो झोपशील का? हा, नऊ नऊ वाजता तर झोपतो, जिमला येत नाही, उठत नाही लवकर, बारा वाजता मोबाईल बघितो. कळतं का तुला काय कसं वाटतंय? हा, पाऊस पडतोय बाहेर.
उठ, जिमला जायचंय पटकन. सहा वाजून गेला बाई. किती वाजत आता?
सहा वीस.
सहा वीस झाल्या. तर तुम्हाला रोज असंच करणार आहे आता, रोज सहा वाजता उठायची सवय लावणार आहे. आम्ही या पूजाला उठवत नाही, धुमताना वरच ताणताना देतो. ऐ ऐ पोरे, उठ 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 उठ. मला काय सांगू नको. चल चल, ते माझ्या संग वॉकिंगला चल बरं, चल जिमला चल, चल लवकर. एकटंच राहिले कडू चिवडा सोडा.
हो, नका तिला रडवू.
ओय नाही, ए नाही, ए ओय आईच्या गावात, ए.
तिच्या कशाला वाटत गेला?
मी हात पण नाही लावला तिला, की बोंबलायला लागले.
नाही, ते मोठ्या माणसाचे एक ठीक आहे, पण बारक्या लेकरांना कशाला उठवतो?
हे मोठं राहिलं की एकदम. काय झालं आपा, काय झालं?
तू कसं काय एवढं लवकर उठला? उठत नसतो.
उठत नसतो म्हणजे मी आता सगळ्यांना आजपासून उठवणार आहे सकाळ सहा वाजता. अजिबात झोपायचं नाही. रात्री लवकर तसं झोपायचं दहा वाजता आणि सकाळी सहा वाजता उठायचं.
आणि दोन दिवस झाला आपण सुट्ट्यात होते देवीचं, म्हणून देवी तुला झोपून घेतलं.
होय, मी कसं काय उठलो मग आज?
उल्हास तुझ्या. आवाज उठत नाही.
चला,
सात वाजता उठत नाही.
हा थोडंसं सगळं लिंबू संपले. सगळ्यात जास्त माझे शंभूचे आले. आईवर सगळ्यात पहिल्यांदा केला, आपा तर रागच झाला. उद्या पण असंच करणार. नाही उठली की लिंबू नाही. उद्या तर आता मीठच टाकतो ह्यांच्या तोंडात. हो का? रात्री झोपताना भांडी घासून झोपायचं तर तशीच झोपते पूजा. तर काय करू, उठून म्हणे. ए आय, चल जिमला यायचं तुला, जिमला यायचं का?
जिमला कुठं तू जाते तो तिथं म्हणतो की तसला ड्रेस घालायला लागतो.
हा हा, साडीवर पण चालतं बरं का, पण वजन हे ते उचलणं होईल का?
कसलं वजन काय वजन दुसरा म्हणून नाही माहिती, दुसरं नाही का?
मग रस्त्याच्या कडेला किती व्यायामाचं केलंय.
पण पाऊस येतोय की.
होय अगं.
पावसामुळे नाही ना जमत.
चला, मी तरी जातो. ए शंभू, झोप नको रे. ए शंभू, झोप नको, चेष्टा नाही करत, खरंच उठरा, जिमला जायचे.
पाऊस पडतो.
हार गाडी आहे की, गाडी आणली. चल उठ, चल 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 चल.